चला लाईव्हला या. हे डोला आम्हा आहे ना,
लाईव्ह या, लाईव्ह या. काय काम घास कापून ठेवलं फक्त एवढं शेण राहिले टाकायचं.
तिला फक्त भाकरी खायला सांग भाऊ, काय नाही दुसरा. बडबड करेंगा ना उतना चाहेगा. ये तू इथं बस, मी चाललो.
पण राहू द्या कासाळा काय बोलाय सांगत
ए, मी काहीच नाही सांगायचं येऊ माणूस.
अरे तू नको सांगू मला.
त्याच्या त्याच्या
पाया पड.
हम्म?
त्याच्या मानाने बोलतो.
आणि त्या कुत्र्याच्या नको
मी नाही काय बोलणार, मा चालू आहे. चहा प्यानार की इथं?
आता आत्याला भेटाय गेलो.
ते हे नाही आणला का पंप आपला?
आणला चार्जिंग
मग काय गेलं तिकडे.
नको हाणू त्याला, काय केलंय ते?
तुला आले पंची दे तर बरं का. डॉली
पहिले बकला
डॉले.
चायला चिमा कसं सुटला? चिम चिम चिम.
रामकृष्ण हरी सुधीर पाटील, रामकृष्ण हरी.
उद्या का त्याला कसं काय लागलं?
तानाजी जाधव, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तानाजी जाधव.
पूजा कोरके डॉली, ती डॉली तुमची का आमची? आमची डॉली ती. निवांत बसलोय आता, काय काम आवरलं दिवसभर, फवारे बिवारे मारून जाम झालो आता. काय संध्याकाळी निवांत, थोडं लेट घ्यायचं आता, पण आता थोडं लवकर परत गाया पिळायच्या. लय त्रास आहे हो शेतकरी जीवन. सुधीर पाटील लय जीव लावायला लागले बरं का तुम्ही आम्हाला आता. संदीप देशमुख, संदीप देशमुख हाय अडतीस ब्याऐंशी. निवांतच बसलो सुधीर पाटील, आता काय काम नाही काही, बसलो निवांत आता, काम करून थकलोय आता, का फ्रेश होऊन बसलोय. लाईक करा, लाईक करा, थोडे लाईक वाढले तर आम्हाला बरं वाटत. बा. कांदा लागवड आवरली आता, आज फायनल केलं कांदा लागवड, आज शेवट शेवट केला आज. आणि आता शासनाचं काय चाललंय काय माहिती, आम्ही लावले कांदे मग आता काय करायचं, शासनाचा शेतकऱ्याविषयीचा काय विचार आहे काय माहिती. घाटे में डालो कुछ भी करो, करायचं आपल्या शेतकऱ्याचं काम आहे. हं? तुमची चालू आहे का कांदा लागवड? करा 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 कांदा. आपलं काय शेतकऱ्याचं जीवनच असते ना.
हा लाईतो कोण आणि ते
लाईक करा, सबस्क्राईब करा.
जायला एकच चवळी पुढे माणूस कशी घालायची.
पूजा कोरके स्वयंपाक झाला मग द्या डबा पाठवून. <laughs> खाऊ लवकरच झोपू आम्ही, मग काय भेटला आम्हाला बी तर बरं होईल लवकर. काय भाजी केली सांगा. लाईव्ह मध्ये आता भरपूर माणसं वाढले आपल्या बरं का. कमेंट करा प्लीज, प्रत्येकाचं नाव मला घेता आलं पाहिजे, कोणची काही समस्या आहे पाहिली पाहिजे, आमचं काय चुकतंय आम्हाला कळालं पाहिजे.
कारल्याची भाजी आम्हाला नाही चालत हो, कारलं विरलं नाही आम्ही काय ते. हा, वरण भात लय भारी शेतकऱ्याला. संध्याकाळी खाल्लं पिलं झोपा. मम्मीला म्हणा ये मला जोडी चल. हा, आता नाही बोलत मी, लाईव्ह चालू आहे. नाही तर मग तू इथं ये फक्त, मग तुला कळन मग मराठी कस काय ते. आता नाही काय बोलत, आता एवढा व्हिडिओ हो दे, मग सांगत तुला. डॉली तिकडे बघ नीट. डॉलीला काय नाही झालं, डॉलीला काय बिस्किट खाली तिनं, डॉलीला काय नाही झालं.
जाळीमध्ये जाईन का कोपरभर?
जाळीमध्ये नाही, मला पाणी उचलत नाही ते उचलायला जाळ्या
चला लाईव्हला या,
हा जाळ्यांमध्ये.
लाईक करा, सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईव्ह करा, लाईव्हला या सगळेजण. नवीन आहे आम्ही, आम्हाला काय एवढा अनुभव नाही. डॉली डॉली तिकडे बघ, समोर समोर बघ, समोर बघ. चला कमेंट करा, कमेंट केल्यावर आम्हाला कळन कोण कोण आले लाईव्हला. कमेंट करा, चुकीची केली तरी चालेल, काही अडचण नाही, पण करा, कमेंट करा, कमीत कमी कळन ना आम्हाला कोण आहे नाही कोण नाही. त्रेचाळीस जण आपल्याला आलेले ते लाईव्हला. कमेंट करा प्लीज, लाईव्हला या.
झालं तेवढं वावर. आता उभं राहायचं.
हा, ते झालं.
काय झालं? पुणे तो पाणी एवढं वावर
उमरी बाळापूर आहे आमच्याकडं, उमरी बाळापूर. सुधीर पाटील. उमरी नुसतं उमरी गाव, हा उमरीच आहे, पण उमरी बाळापूर म्हणतात बघ आमच्या इथं. उमरी बाळापूर, उमरी, हा बरोबर आहे, आमच्या इथं जवळच आहे. उमरी आहे. नेमकं कोणती उमरी काय माहित नाही, पण उमरी तुम्ही म्हटले ना, उमरी. पालखी कुठं शिर्डीला येते का? कोणत्या गावाला येते ती पालखी? शिर्डीलाच ना? कमेंट करून सांगा. पंढरपूरला उंबरी मग ते दुसरं गाव असेल. आमच्या इकडे उंबरी बाळापूर आहे, शिर्डी जवळ आहे त्यांना मग.
राहुल गोवाने ठेवायचे आहे बा सकाळच्या.
अहो आम्ही लय लांब आहे संगमनेर, म्हणजे आमच्या आमच्या इकडून पंढरपूरला भरपूर दिंड्या येतात, पण मग कोणत्या गावातून येते एवढं काय माहीत नाही.
एक गाडी ना
आमच्या गावात दोन चार दिंड्या येतात, त्यांना आम्ही स्वयंपाक वगैरे त्यांचं जेवणाची सोय करतो आम्ही पंढरपूरला येणार दिंड्यांचं, पण नेमकं कोणत्या गावातून येतात ते माहीत नाही.
इथं खुर्ची लाव ना.
यांना निम्म्या रात्री पाळायला लागेल.
आतमध्ये न्यायचं आणि परत बाहेर काढायचं.
अरे आतमध्ये जायला म्हणजे ते कागद आतमध्ये न्यायची
पंढरपूरला लई दिंड्या येते हो, आमच्या गावातून दोन चार दिंड्या येतात, म्हणजे आमच्या शेजारच्या गावच्या. आम्ही जेवण वगैरे देतो त्यांना, एक एक दोन दोन मुक्काम आमच्याकडे येतात ते.
लगेच टाकायचं. मग
आमच्या पावत्या असतात, त्यांना आम्ही प्रसाद वगैरे देतो इथं.
कुठून तुमचा कागद खाली
पण नेमकं कोणतं उमरी गाव ते माहीत नाही ना.
एवढ्या महागाच्या आणून काय करायचं? पप्पा या गोण्या ठेवू का वा?
हा राहू द्याल तिथं, त्यांना काय नाही होत.
गोळ कुठे रे बाई? गोळ कुठे? गोळ आहे ना माझ्याकडे. गोळ गोळ.
काय म्हणते पूजा कुरके लाईव्ह, काय काम चालू आहे? काम काय नाही, आता तणनाशक मारायचं काम चालू आहे सध्या. कांद्याला तणनाशक मारायचं काम चालू आहे. वीस बावीस दिवसात झाले कांदे. आणि बाकी काय गायांचा चारा आहे, शेळ्या वगैरे, आमचं दोन तीन धंदे आहेत आमचे, तेच चालू आहे. बाकी काही नाही. डॉलीला नेतो का सायल्या? <laughs> मम्मीला कळत नाही काय, ती बन बन घालते. डॉली डॉली तिकडे पुढं पाय, तिकडे पाय, इथं पाय, इथं पाय, इथं पाय, काय चालू आहे. कांद्याला आम्ही टारगा सुपर आणि गोलच मारतो, दुसरं तणनाशक नाही. आता नवीन बाजारात भरपूर आले, पण ते तणनाशक काय कामाचे नाही. टारगा सुपर आणि गोल वीस वीस पंचवीस पंचवीस मिलीनं मारलं ना कोणतंच तण राहत नाही. आणि नवीन आलेले चाळीस चाळीस तीस तीस मिलीनं मारूनही काही नाही, काहीच फरक नाही पडत. जे जुनं आहे तेच भारी, जुनं ते सोनं म्हणतात ना लोक, तसं तेच मारायचं चांगले. दुकानदारांचा काय धंदा आहे, कोणतं पण तणनाशक द्या ना आपल्याला, काय पैसे द्यायचे आपल्याला. टारगा आणि गोल जिथं भेटन ओरिजिनल तिथूनच आणायचं, दुसरं नाही आणायचं. आम्ही तेच मारतो. आता आमचं काय कांदा स्पेशलिस्ट आहे आम्ही, दरवर्षी कांदा आणि कांदा बास.
तरी मला उचलत नव्हती एकट्याला गाडी आज लावला.
कांद्याला आता डोसा आणून ठेवलाय, पण आता आता तणनाशक मारले. लाल कांद्याचं आयुष्य काय अडीच महिन्याचं आहे. ऐंशी दिवसात कांदा निघतो, ऐंशी ते नव्वद दिवसामध्ये. त्याला लवकरात लवकर डोस लागतो. वीस दिवसाच्या आत पूर्ण डोस करायचे, फक्त पाणी भरीत राहायचं. पाऊस आला तर पाणी भरायची गरज येत नाही, काय नाही काय नाही काय. आमचा कांदा एवढा लांब येत नाही, आमचा कांदा इथंच पंधरा किलोमीटरच्या आतच विकतो. कोल्हापूरला सोलापूरला एवढा लांब यायला. आम्ही कोल्हापूरला येतो ना, आमच्या सोलापूरला माझी भाची, आम्ही तिकडे येतो कधी कधी. आमचा लय तर लय चाकणला जातो कांदा इथून, लय लांब नाही, आम्ही एवढ्या लांब नाही येत.
नगरचा कांदा, नाशिकचा कांदा ना, म्हणजे आमचाच कांदा, म्हणजे आमच्या एरियातलाच कांदा तो. नगरचा येतो, पण ते मोठे लोक आणते. आता आमच्या सारख्याचे किरकोळ किरकोळ कुठं एवढा येणार तिकडं. किती वाजले साहिल? किती वाजले?
सहा बत्तीस.
चला गाय गाया पिळून घ्या आपण. डोले चाल गाय पिळू. चला सर, नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद, भेटू परत.
गावात खाली.